आपल्या जीवनातील प्रत्येक अपयश हे एक नवीन शिकवण आहे. प्रत्येकाने थोडा तरी बुद्धिबळाचा खेळ शिकला पाहिजे, कारण समोरचा चाली खेळत असतो आणि आपण वेड्यासारखं नाती निभवत असतो. कष्ट ही एक अशी चावी आहे, नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजा उघडते. कुणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो हा विचार करा आणि चालत राहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी नाही. शिक्षणावर केलेली गुंतवणूक उत्तम व्याज मिळवून देते. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचे स्वप्न साकार होतील. मित्रत्व ही जीवनाची सर्वोत्तम कला आहे. एक चांगला मित्र हजारो रुपयांच्या संपत्तीपेक्षा अधिक मौल्यवान असतो. आयुष्य हे एक संग्रहालय आहे, ज्यात प्रत्येकाच्या कहाण्या आहेत. तुमची कहाणी इतरांना प्रेरणा देणारी बनवा. आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे अनुभव. तो तुम्हाला अशी शिकवण देईल जी कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलं. एकटे राहायला शिका. प्रत्येक वस्तू अथवा व्यक्ती आयुष्यभर सोबत नसते. आपल्या जीवनातील प्रत्येक अपयश हे एक नवीन शिकवण आहे. चुका सुधारता येतात, चुकीचे गैरसमजही सुधारता येतात, पण चुकीचे विचार कधीच सुधारले जाऊ शकत नाही. माणसाला सगळ्यात जास्त पश्चाताप तेव्हा होतो जेव्हा तो समोरच्या व्यक्तीला ओळखायला चुकतो. आपण किती जरी प्रेमाने वागलो तरी लोकांचा मूळ स्वभाव बदलत नसतो, कारण कांदा कितीही प्रेमाने कापला तरी डोळ्यातून अश्रू येतातच. कधी कोणाचा काळ असतो, कधी कुणाची वेळ असते, पण आज उडणारा पालापाचोळा कधी काळची हिरवळ असते. आम्हाला पराभवाची भीती नाही, कारण आमचा जन्मच संघर्षाच्या मातीत झालेला आहे. एक शिकलेला मुलगा अडाणी मुलीसोबत लग्न करू शकतो, पण एक शिकलेली मुलगी कधीच अडाणी मुलासोबत लग्न करू शकत नाही. कटू आहे पण सत्य आहे. कठोर दिसणारा तो मुळात हळवाच असतो, हे फक्त त्याला समजून घेणाऱ्या स्त्रीलाच माहिती असतं. नवरा आपल्या बायकोचा अपमान केलेल्या लोकांसोबत सुद्धा नातं जपतो. बायको मात्र त्या प्रत्येक माणसासोबत नातं तोडते जो तिच्या नवऱ्याचा मानपान नाही करत. कटू आहे पण सत्य आहे. हरामाचा पैसा फक्त मस्ती करायला शिकवतो, मात्र घाम गाळून कमवलेला पैसा आयुष्य कसं जगायचं हे शिकवतो. प्रत्येकाने थोडा तरी बुद्धिबळाचा खेळ शिकला पाहिजे, कारण समोरचा चाली खेळत असतो आणि आपण वेड्यासारखं नाती निभवत असतो. कष्ट ही एक अशी चावी आहे, नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजा उघडते. खरब असणारे सांडपाणी का दिलं म्हणून इवलसं रोपटंसुद्धा आपली वाढ थांबवत नाही. मग इतरांचे निगेटिव्ह विचार ऐकून आपण का थांबायचं? अपघातापेक्षा विश्वासघात खूप वेदनादायक असतो, कारण अपघात अचानक होतो, पण विश्वासघात हा जाणीवपूर्वक केला जातो.
हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. आयुष्यात जिथे पर्याय म्हणून कुणी नसतं, तिथे उत्तर म्हणून स्वतःच उभं राहायचं असतं. कुणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो हा विचार करा आणि चालत राहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी नाही. समजून घेणाऱ्यालाही समजून घेणाऱ्याची गरज असते. हिंमत एवढी ठेवा की नशिबालाही त्याच्यापुढे झुकावे लागेल. शिक्षणावर केलेली गुंतवणूक उत्तम व्याज मिळवून देते.